तो एवढा मोठा मसाला डोसा आहे आणि त्याच्यावर ना अशी चटणी दिली जाते. चला इकडची लोकल बस बघूया कशी आहे. केरलाच्या बसमध्ये बसलेलो आहे बघा, अशी बस आहे ही. आणि आम्ही बसमध्ये बसलेलो आहे एकदम चीपमध्ये. हां, म्हणजे आता आम्ही Thrissur रेल्वे स्टेशनवरून इकडे ये-, हॉटेलवर यायला आम्ही जवळजवळ दोनशे ऐंशी रुपये दिले आणि आता आम्ही तिकडेच चाललो आहे परत Thrissur रेल्वे स्टेशनला. त्याचे किती रुपये आहेत? चोपन्न रुपये मंडळी. पाहिजे मी. सो आम्ही रिक्षा पकडलेली आहे तिथूनच. आपल्याला तीन पाच दहा मिनटं लागतील इथून जायला. आणि इथे मीटरवरती आहे, जेवढं मीटर होईल तेवढं तुम्हाला पैसे द्यावे लागतील. सो आम्ही आलेलो आहे the state of museum, Thrissur state of museum आणि झू बघण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. हे बघा इथे ईगल आहेत. हा बघा इथे ईगल आहे, इकडे एक ईगल आहे. हे आहे हॉग डिअर मंडळी. फायनली आपल्याला वाघ दिसलाय, वाघ तो बघा झोपलाय बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vinod traveller. सो आता वाजत आम्हाला जवळजवळ म्हणजे साडेदहा होऊन गेलेत आणि आता आम्ही आलेलो आहे खाली इथे जे नाश्ता करण्यासाठी. सो इडली संपली. सो इथे हे हॉटेल खूप म्हणजे इकडचं फेमस हॉटेल आहे. सो त्याच्यामुळे सकाळ सकाळी इडली संपून गेलेली आहे. आता आम्हाला वडा सांबार आणि मसाला डोसा मागवलेला आहे आणि एक साधा डोसा असता मागवला. वेदिका आता उपवास आहे आज, सो वेदिका चहा पिईल इकडची. सो आजचा दिवस आपण चालू करतोय रेस्टॉरंटमधून खाण्यापासून. सो तुम्हाला सांगतो की इकडचं जेवण कसं आहे कसं आहे ते थोड्या वेळात आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मंडळी तुम्हाला केरळचं विशेष सांगतो, इथे कुठल्याही हॉटेलमध्ये गेलात ना तुम्ही तर तुम्हाला असं गरम पाणी दिलं जातं आणि या पाण्याचा कलर बघा थोडासा ऑरेंज आहे. तर मी यांना विचारलं याच्यामध्ये काय टाकलं आहे, सो त्यांनी मला हे आणून दिलं बघा. हे आहे पदिमुगम म्हणतात, झाडाचं साली टाईप काहीतरी आहे. काय असेल वेदिका तुला असं वाटतं असं ज्येष्ठमधासारखं असं असं काहीतरी असेल, पण हां पण पदिमुगम म्हणतात याला, झाडाची पत्ती आहे म्हणतात ते.
तर ज्येष्ठमध असेल किंवा ज्येष्ठमध नाही.
सो ते टाकतात याच्यात. सो पाणी गरम पाणी देतात आणि हे टाकून देतात, त्यानेकरून आपल्या शरीराला ते चांगलं असतं. केरळामध्ये तुम्ही कुठल्याही चांगल्या हॉटेलमध्ये गेलात ना तर तुम्हाला गरम पाणी दिलं जाईल आणि हे पदिमुगम त्याच्यात टाकलेलं असेल. सो हा वेगळा अनुभव होता, मला तुमच्याबरोबर शेअर करू हे असं. आणि पाणी पण खूप छान गरम पाणी असतं प्यायला. त्याची अशी चव नाही आहे याची वेगळी, फक्त कलर येतो आणि ते शरीरासाठी चांगलं असतं. It's a good thing केरळमध्ये. आणखीन एक आणखीन एक विशेष आहे, पण ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो.
येस, सो आमचा डोसा आलेला आहे. तो तो आहे पेपर डोसा आणि हा आहे मसाला डोसा. तो एवढा मोठा मसाला डोसा आहे आणि त्याच्यावर ना अशी चटणी दिली जाते आणि ही कोकोनटची कोकोनटची चटणी, ही वेगळी चटणी आहे आणि हा सांबार दिला जातो. सांबारचा वेगळा वाटीत नाही, इथे असा दिला जातो आणि जेवढं तुम्ही खाल तेवढा तिथे सांबार तुम्हाला ते सर्व करतात. आणि मेन सर्वात गोष्ट तुम्हाला मगाशी बोललो, तुम्हाला याची स्पेशालिटी सांगेन. सो इथे कुठल्याही हॉटेलमध्ये गेलात ना, तुम्हाला चमचा काटा दिला जात नाही, तुम्हाला हातानेच खावं लागतं. काही म्हणजे तुम्ही जेवण लंचला करायला गेला, डिनर करायला गेलात, ते तुम्ही सगळ्यात तुम्हाला काटा चमचा दिला जात नाही हाताने खायला, त्या हातानेच खावं लागतं. सो सगळेजण मी बघतो इकडे सगळेजण हातानेच खातात. सो ही एक स्पेशालिटी वाटली, कारण का आपल्या इथे आपण हॉटेलमध्ये गेलो की ता काटा चमच्याने खातो, पण इथे तसं नाही. इथे तुम्हाला स्वतःच्या हातानेच कुठलाही पदार्थ असेल, चपाती भात झाला, हे झाला, हातानेच खावं लागतं आणि असं मस्तपैकी केळ्याच्या पानावर सर्व केलं जातं. सो प्रिपरेशन दाखवतो तुम्हाला, जरा पुढे आणा. ही अशी बटाट्याची भाजी आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये असे चणे टाकलेले आहेत थोडीशी आणि कढीपत्ता आहे आणि चांगलंच केलेलं आहे प्रिपरेशन. थोडासा कांदा आहे त्याच्यामध्ये आणि चव छान लागते, एक नंबर मस्त आहे. सो आता जरा खाऊन घेतो, सुंदर, नंतर तुम्हाला भेटतो.
नाश्ता तुला आवडला?
यस, सो मंडळी आम्ही जेवलेलो आहे. वैभवम ग्रुपचं हे व्हेज हॉटेल आहे, मस्त आहे. म्हणजे इकडच्या या जो एरिया आहे ना ह्याच्यामध्ये हे हॉटेल खूप भारी आहे. काय माहिती का, फुल असते हे हॉटेल, गर्दी पण खूप असते आणि खूप सुंदर जेवण मिळतं इथे.
गर्दी पण खूप असते.
केरळाचं ऑथेंटिक फूड पण मिळतं, पण आपण दुपारी इथे जेवलो नाही अजून. मे बी आपण उद्या कुठे बाहेर गेलो नाही तर आम्ही उद्या इथे ऑथेंटिक फूड, इकडचं ऑथेंटिक केरला मील आम्ही इथे जेवणार आहोत आणि तुम्हाला सांगू की कसं आहे ते. आणि खूप सुंदर हॉटेल आहे. So thumbs up. आणि आम्ही काल त्या तिकडच्या मंदिरामध्ये जे आहे ना मंदिर, तिकडे गेलो होतो, तो तो पण खूप छान दर्शन झालं. सो आजचा प्लॅन आहे आम्हाला की आता आम्ही Thrissur रेल्वे, Thrissur चं बस स्टँड आहे तिकडे जाणार आहोत. जिकडून इकडचं झू आहे ते आम्ही बघणार आहोत. आणि नंतर वडमुखनाथ टेम्पल आहे इकडचं फेमस, ते बघणार आहोत संध्याकाळी. आणि मग नंतर रिटर्न येणार आहोत. आणि तिकडचे काही Thrissur मध्ये काही शॉपिंग आहे, शॉपिंग करणार आहोत थोडंफार. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला असं सगळं इकडचं फूड, इकडचं मंदिर आणि झू तुम्हाला बघायला मिळेल. तो व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा मंडळी, अजून सबस्क्राईब केला नसेल तर. चला आज आणि आज आपण लोकल बसनी ट्रॅव्हल करणार आहोत, बघूया काय अनुभव आहे इकडचा लोकल बसचा. चला निघूया आपण. असा एरिया आहे, चला इकडची लोकल बस बघूया कशी आहे. थोडंसं थोडीशी डेंजर वाटते, पण आम्ही तो प्रवास करणार आहोत. आम्हाला करायचं आहे, बघायचं आहे कसं आहे ते, इकडे कसं आहे. कारण का आपण जर आपण काय परत कधी येऊ का माहिती नाही आपल्याला. सो आपण इकडचा लोकल बस, लोकल हायर कशी आहे ते आपण बघणार आहोत. चला निघूया. येस, सो मंडळी आम्ही केरळाच्या बसमध्ये बसलेलो आहे. बघा अशी बस आहे आणि आम्ही बसमध्ये बसलेलो आहे एकदम चीपमध्ये आहे. हां, म्हणजे आता आम्ही Thrissur रेल्वे स्टेशनवरून इकडे ये हॉटेलवर यायला आम्ही जवळजवळ दोनशे ऐंशी रुपये दिले आणि आता आम्ही तिकडेच चाललो आहे परत Thrissur रेल्वे स्टेशनला. त्याचे किती रुपये आहेत? चोपन्न रुपये मंडळी. सो जर तुम्हाला लोकल ट्रॅव्हल केलं तर तुम्हाला खूप इझी पडू शकतं. तेच दाखवण्याचा प्रयत्न आपल्या व्हिडिओमध्ये. आणि एकदम झंकी बेंकी बस आहे, एकदम जबरदस्त गाणी बिणी चालू आहे. म्हणजे ही हा ही प्रायव्हेट बस आहेत या, इथे प्रायव्हेट बस जास्त फिरतात. चला चला आपण थोडा पुढे जाऊया आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो. हे बघा अशी बस आहे, अशी बस,
फुल डेकोरेशन वगैरे केलं.
फुल डेकोरेशन आहे बसचं. केरळाच्या बसमध्ये सुद्धा प्रवास केला जातो. येस, सो मंडळी आता आम्ही उतरलो इथे म्युन्सिपल बस स्टॉपच्या इथे आणि इथून आता आम्ही रिक्षा पकडून जाणार आहोत झूच्या इथे. आपली रिक्षा आलेली आहे, state zoo. Okay, this ten minute from here, right? Five ten minute. So आम्ही रिक्षा पकडलेली आहे तिथूनच. आपल्याला तीन पाच दहा मिनटं लागतील इथून जायला. आणि इथे मीटरवरती आहे, जेवढं मीटर होईल तेवढं तुम्हाला पैसे द्यावे लागतील. चला बघू. सो असं पण करावं म्हणजे तर तुम्हाला कळतं प्रवास करताना की कसं आहे. नुसतं तुम्ही डिपेंड दुसऱ्या आपल्या स्वतःच्या गाडीवर राहिला तर तिकडे डिपेंड काय कळणार नाही आपल्याला की लोकल कसं आहे. सो कधी कधी गेलात ना की लोकल फिरा, तोच अनुभव आम्ही घेतो. लोकल केरळ फिरायचा कसं आहे, तिथे लोकांशी बोलणं कसं होतं, हे सुद्धा या अनुभव आम्ही घेतो आणि ते तुमच्याबरोबर पण आम्ही शेअर करतो. चला, आणि हे समोर जे तुम्हाला दिसतंय ना, आपण जाऊ समोर. This is Vadakkunnathan temple ना? This one this one Vadakkunnathan temple. Okay, so this is तुम्हाला समोर दिसतंय वडकुमनाथ टेम्पल. खूप म एकदम सिटीच्या मधोमध आहे ते सुद्धा, एकदम मधोमध जवळ आहे रेल्वे स्टेशनपासून पा दहा मिनिटाच्या अंतरावर. आपण संध्याकाळी जाऊ का, ते आता बंद आहे, पाच वाजता परत ओपन होईल. हे बघा खूप मोठं टेम्पल आहे आणि खूप ऐकलेलं आहे टेम्पलबद्दल. हे बघा खूप सुंदर आहे. आपण येऊया आपण संध्याकाळी. असा काही परिसर आहे तो जरा बिझी एरियामध्ये, आम्ही सिटीमध्ये आतमध्ये आलो आहोत ना, तर खूप बिझी एरिया आहे. तर चला आता तिकडे जाऊन डायरेक्ट आपण भेटू.
सो आम्ही आलेलो आहे the state of museum, Thrissur मधलं state of museum आणि झू बघण्यासाठी आलेलो आहोत. सो हे त्याचा प्रवेशद्वार आहे. इथे आजूबाजूला असं स्टॉल आहे छोटे छोटे. सो चला जरा आतमध्ये जाऊया, एक्सप्लोअर करूया कसं आहे ते. आणि आम्हाला रिक्षाने घेतले पन्नास रुपये. सो असं जर तुम्ही लोकल ट्रॅव्हल केलात ना, स्वस्तात तुम्ही सगळीकडे फिराल. सो हे बघा इथे आहे आता. चला तिकीट काढूया आणि पुढे जाऊया आपण. सो या केव्जमध्ये बघा तुम्ही बघताय ना समोर, तो हे आहेत हे रिया अमेरिकना. हे साऊथ अमेरिकामध्ये तुम्हाला सापडतात हे पक्षी. हे बघा, वाव, हे बघा रिया अमेरिकना, भरपूर पक्षी आहेत हे आणि साऊथ अमेरिकनमध्ये सापडतात. हा बघा, वाव वाव, बांबूज बघा केवढे आहेत. आणि इथे वेगवेगळे प्रकारची झाडं इथे लावली आहेत, त्यांची नावं लिहिलेली आहेत. हे बघा नावं लिहिलेली आहेत इथे, ही कुठली कुठली झाडं आहेत. मस्त एरिया हा एकदम. आणि तिकडे वेदिका तू काय बघितलंस? जॅकफ्रूट केवढे लागले होते, म्हणजे एवढूशा ते बघा ते झाड आहे ना, ते ते जॅकफ्रूटचं झाड आहे आणि त्याला भरपूर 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 फणस लागलेले त्याला.
हो, फणसाचं खूप लागलेलं मोठं झाड. मोठं झाड आहे.
कोल्हा इकडे माहिती दिलेली आहे त्यांनी, काय आहे इंडियन जॅकल, इंडियन जॅकल. हां, इथे याची माहिती दिलेली आहे इंडियन जॅकल कोल. या सो मंडळी हे आहे डेव्हिल ट्री. आम्ही गुगलवर सर्च केलं तर याला सप्तपर्णी म्हणून म्हणतात हिंदी आणि मराठीमध्ये. सो का तर ह्याला प्रत्येक डाळीला सात पानं आहेत मंडळी. याला आम्ही मोजले तर खरंच सात पानं आहेत त्याच्यात. सो हे असं वेगळं झाड दिसतंय. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघताय तर ते वेदिका कुठलं आहे?
हे आपलं तेजपत्ता आहे आणि दालचिनीचं.
तेजपत्ता आणि ही दालचिनी. हे आहे हॉग डिअर मंडळी. आणि प्रत्येक पिंजऱ्याच्या ठिकाणी त्या प्राण्याचे डिटेल्स दिलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकता आणि त्याचे डिटेल्स घेऊ शकता. हा बघा हॉग डिअर.
हा बघा मंडळी शहामृग. जस्ट आम्ही इकडे आलो आणि हा बाहेर आला. हे बघा. केवढा मोठा आहे बघ. ऑस्ट्रिच ना असा काय असं आहे?
हो, ऑस्ट्रिच आहे आणि एक इथे आणि एक तो बघा तिथे झोपलेला आहे.
हा, एक तिथे झोपलेला आहे ना, दुपार झाली मग त्याचे खाऊन पिऊन झोपला असेल ना.
हम्म.
त्याच्यावर ते पाणी सोडलेलं बघा तिथे.
हा तिकडे पाणी सोडलंय, त्या पाण्यात हा बघा केवढा आहे बघा.
पाणी सोडलंय म्हणून तो जरा झोपून घेतोय.
वा,
नुसता खातोय.
खातोय पानं, खातोय तो पानं. कसा बघतोय बघा.
टॅग लावलाय त्याला. मानेला त्याचा टॅग लावलाय.
हा आस्था हे काय आहे ग?
हे हे ब्लॅक बक्स आहेत.
ब्लॅक बग्स आहेत, छान आहेत ना.
हा हम्म खूप आहेत.
हो बघा ना मंडळी किती आहेत, बसलेले शांत आराम करतायत सावलीत.
गुप्पू गुप्पू असलं, गुप्पू गुप्पू असलं. नाही इथं सांबार.
इथे आपल्याला सांबार सांबार बघायला मिळतील आणि पुढे हिप्पोपोटामस आहेत. खूप मोठं आहे हे झू, स्टेट झू Thrissur चं, आणि खरंच बघण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे, खरंच छान आहे, सुंदर आहे. येस मंडळी, तुम्ही हे झाड बघितलं, हे झाड आहे त्रि कॅननन बॉल ट्री म्हणजे ह्याला तोफगोळाचं वृक्ष असं सुद्धा म्हणतात. वेगवेगळ्या जर दाखवतो तो नाही बघा, तोफगोळा इथे समोर आहे, तुम्हाला दिसतंय. हा समोर गेलेला फळ बघा कसं आहे, तोफगोळ्यासारखं फळ आहे. अं, त्याच्यामुळे याला अ, तोफगोळा वृक्ष सुद्धा भारतात म्हटलं जातं. हा हे जे झाड आहे हे साधारण अ, प- दक्षिण पूर्व अमेरिका, अ, भारत आणि थायलंड आणि त्रिनिदाद या देशांमध्ये हे अ, हा वृक्ष आढळतो, ही झाडं आढळतात. आणि याच्या फुलांचा रंग किती छान आहे बघा. त्याच्यामुळे हे बघा, तो या फुलांच्या रंगामुळे हे बागेमध्ये लावलं जातं झाड आणि याच्यामध्ये फुलांमध्ये भरपूर बिया असतात आणि ते दिसताना खूप सुंदर दिसतं. सो एक छान वृक्ष बघितला आम्ही पहिल्यांदा आणि तो तुमच्यापर्यंत शेअर केला. खूप छान आहे. आणि साधारण याला ब- एक मीटरपासून याच्या अ, फांद्या चालू होतात आणि नंतर पूर्ण हा वृक्ष बघा कसा त्या उंच उंच जातो. आणि आनंद घ्या मंडळी या झाडाचा. सो एक छानपैकी झाड बघितलं, कसं वाटलं मला नक्की सांगा. खूप छान आहे, मस्त आहे इथे खूप फिरण्यासारखं. चला आता आपण पुढे निघू. येस, सो मंडळी थोडंसं फिरता फिरता पुढे आलो आणि हे दिसलं तर इथे लिहिलेलं आहे cabin boats formerly use by king of Kochi. म्हणजे तिकडे तिकडे ते ठेवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो की किंग ऑफ कोची अं, जे होते, जे किंग होते, इकडचे राजे होते, ते ही बोट वापरायचे ते. चला जरा बघूया आपण. हे बघा. आता काचेतून आहे, दिसते का? हा दिसते. फायनली आपल्याला वाघ दिसलाय, वाघ. तो बघा झोपलाय बघा. मला मी झूम करतो. हा बघा वाघ आहे, हा झोपलाय निवांत. तिथे आम्ही सिंह पण बघितला, तो सिंह पण झोपला होता खाऊन. नाही, हा वाघ पण झोपलाय. <laughs> ओके, दुपारची वेळ आहे ना, आणि झोपलेला आहे.
दुपारची वेळ आहे ना म्हणून सगळे झोपले.
मंडळी इथे लेपड बघा. हा बघा, हा बघा लेपड
लेपड अशीच असते.
केवढा आहे बघ तो. मग बापरे. आता आपण शेवटच्या केजमध्ये आलोय आणि ही सुसर बघा, मगर केवढी आहे, बापरे.
येस, सो मंडळी, अ, अ, मस्त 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 ह्या झू बघितला आपण. आणि खरंच अ, हा जो झू आहे, जो Thrissur स्टेटचा जो यांनी झू बनवला ना, खरंच इथे वर्थ प्लेस आहे ही इकडे येऊन बघण्यासाठी, हे एक्सप्लोअर करण्यासाठी. सो आजचा दिवस आमचा काही वाया गेला नाही. I hope so तुमचा पण अ, हा व्हिडिओ बघण्याला वाया गेला नसेल. सो आज आपण सकाळपासून काय बघितलं तर इकडचं लोकल फूड, जे आपण म्हणतो फक्त म्हणतो केरळा गेला की आपण नुसतं वडा सांबार आणि हे, पण त्याच्यात पण काय ती वेगळी पद्धत असते. अ, डोस्याची वेगळी पद्धत असते, खाण्याची वेगळी पद्धत असते. ते कसं खाल्लं जातं, परत ते त्याच्यामध्ये काय काय टाकलं जातं हे थोडंफार तुम्हाला दाखवलं मी, पद्धत दाखवली इकडची, थोडंसं लोकल ट्रान्सपोर्ट दाखवला, इकडचा आजूबाजूचा परिसर दाखवला. आणि त्याच्यानंतर मग आपण इकडे आलो स्टेट गव्हर्नमेंटचं झू बघण्यासाठी. एक नंबर आहे, तुम्ही बऱ्यापैकी छान अ, सगळे प्राणी तुम्हाला दिसतात. आणि शेवटला आपण सिंह आणि बाकीचं पण अ, चिता पण बघितला. सो खूप मग हां, येस येस.
बाबा, चिता ना, लेपर्ड.
सो आपण लेपर्डसुद्धा बघितला आणि बरीच बरीच बरेच प्राणी बघितले, परत वेगवेगळ्या प्रकारची झाडं बघितली. सो वर्थ आहे, इथे तुम्हाला आलंच पाहिजे. खूप छान आम्हाला वाटलं, एक्सपिरियन्स आला. होप सो तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती दिलेली आवडली असेल. सो बेस्ट आहे.
बाबा, मला काहीतरी बोलायचं.
हां, बोल बोल. सो आस्थाला पण काय
आणि मला एक लेपर्डचा एक फॅक्ट बोलायचं आहे, जे लेपर्ड एक इंडियाचा फास्टेस्ट हे फास्टेस्ट रनर आहे.
हां, सो आस्थाने पण आपल्याला एक छान माहिती दिली आहे. कशी माहिती दिली सांगा. तर मंडळी, हा व्हिडिओ इथे संपवता तर खूप मोठा होईल, कारण अजून आपल्याला इकडचं एक अ, वल्लाकुरम टेम्पल आहे, तिकडे जायचं आहे. सो ते संध्याकाळी पाच वाजता चालू होतं. सो आता जर दोन वाजले, बघूया जरा काय फूड एक्सप्लोअर करतो आणि तो पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतो. सो होप सो तुम्हाला ही Kerala Series आवडत असेल. अजूनही आपण Thrissur मध्येच आहोत, आपल्याला अजून पुढे मुन्नारला जायचं आहे, त्याच्यामुळे कोचीत जायचं आहे. तो छान छान व्हिडिओ येणार आहे. तो अजून सबस्क्राईब केला असेल लवकर सबस्क्राईब करा आपला चॅनल. मराठीतून तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. सो मंडळी चला, आम्ही हा व्हिडिओ इथे थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मंडळी. आणि लवकर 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 सबस्क्राईब करा. चला, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.